नमस्कार मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांना येत्या 8 दिवसात सर्वसमावेशक मदत जाहीर केली जाईल आणि मदतीची रक्कम दिवाळीच्या आत बँक खात्यात जमा करण्याचा प्रयत्न असेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री यांनी मंगळवारी दिलेली आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीवर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. राज्यात सुमारे 60 लाख हेक्टरचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. येत्या 2-3 दिवसात नुकसानीची सगळ्या प्रकारची माहिती मिळणार आहे. त्यानंतर मदतीचे सर्व निकष, धोरण ठरवले जाईल. ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या सवलती देण्यात येतात त्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. अतिवृष्टीग्रस्त प्रत्येक कुटुंबाला 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ आणि 5 लिटर केरोसिन, 3 किलो तूर डाळ मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पिठाच्या गिरण्या बंद असतील तर तिथे 10 किलो अतिरिक्त म्हणजे 20 किलो तांदूळ दिला जाणार आहे. 5 लाख शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, 6 वह्या, पुस्तके, कंपास आणि पाण्याची बाटली देणार आहेत. त्यासाठी CSR अंतर्गत मदत घेणार आहे. सर्व आकडेवारी आल्यानंतर केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात येईल. केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करणारच आहे, पण केंद्राच्या मदतीसाठी न थांबता खरडून गेलेली जमीन, विहीर, पडलेली घरे यासाठी सर्व प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी सर्वकष धोरण अंमलात आणले जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. या अतिवृष्टीग्रस्तांना 2215 कोटी रुपयाच्या मदतीचे वितरण सुरू झाल्याचे फडणवीस यांनी मराठवाड्यातील अतिवृष्टीची पाहणी करायला गेले असताना स्पष्ट केले होते. हा निधी ऑगस्टपर्यंत झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्यासाठी आहे. सप्टेंबरमधील नुकसानीची आकडेवारी अजून येणार असून त्यानंतरचा निर्णय हा पुढे घेण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना बँकेच्या नोटिसा यायचे प्रकरण एकाच जिल्ह्यात झाले आहे. त्या नोटीस ही जुन्या आहेत. तिथे बँकांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की बँकांना कुठेही वसुली करू देणार नाही. त्याबरोबरच प्राथमिक औषधे म्हणजेच ताप, सर्दी, खोकला आदीवर ही औषधे मोफत दिले जाणार आहे. टूथब्रश, टूथपेस्ट, तेल, त्वचा रोगावरील औषधे असलेल्या 5 लाख किटचे वितरण करण्यात येणार असून या सर्व सुविधा या आता अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. धन्यवाद.